आज आपण पाहणार आहोत matkichya daliche sandage. तर ह्या matkichya daliche sandage एकदम अचूक प्रमाणामध्ये कसे करायचे आणि स्टेप बाय स्टेप मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हे सांडगे कसे करायचे हेच दाखवणार आहे. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी Varsha's recipe Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तिथं मी एक किलोच्या प्रमाणात आज सांडगे करून दाखवणार आहे. तुम्हाला ह्याचं अर्ध प्रमाण करायचं असेल तर तुम्ही ह्याचं अर्ध प्रमाण करूनही सांडगे तयार करू शकता. तर आपण इथं एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली ही मटकीची डाळ अवेलेबल होऊन जाईल. आता एक किलो मटकीसाठी आपण ना एक वाटी आपण इथं हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ आपल्याला इथं जास्त घ्यायची नाही आहे, नाहीतर काय होतं की नंतरून आपले सांडगे ना कडक होतात आणि भाजी ही आपली लवकर शिजली जात नाही. कडक कडक असे हे सांडगे आपले इथं तयार होतात. त्यामुळं ना एक वाटीचंच आपल्याला इथं प्रमाण घ्यायचं आहे. घरातली कुठलीही एक वाटी घेतली किंवा पावशेरला थोडीशी कमी इथं तुम्ही हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर चक्की असेल किंवा बाहेर चक्कीवर सुद्धा तुम्ही ना हे दळून आणू शकता, पण आपण हे घरीच आज ना मिश्रण तयार करणार आहोत डाळीचं. तर इथे थोडी थोडी डाळ करून आपण ह्याची जाडसर अशी भरड करायची आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, जास्त ही तर जाड आपल्याला वाटायचं नाहीये, नाहीतर ना पीठ मळताना असं भरडं भरडं पीठ तयार होतं. त्यामुळं ना असं मध्यम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ इथं ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे किंवा ह्या डाळी आपल्याला इथं वाटून घ्यायच्या आहेत. जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते बघा, एकदम जाड अशी भरड आपल्याला ह्याची ठेवायची नाही आहे. तर आता हे एक मोठं भांडं घेतलेलं आहे, ज्यात तुम्हाला पीठ मळायचं आहे ना त्यामध्येच तुम्ही ना हे काढून घ्यायचं आहे मिश्रण. मी परातीमध्ये हे मिश्रण आता काढून घेते आहे आणि अशाच तऱ्हेने आता मी राहिलेली सगळी डाळ ना इथं मिक्सरला वाटून घेणार आहे. तर पाहू शकता मिक्सरला मी सगळी डाळ इथं वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला पेस्ट करायची आहे, त्यासाठी ना दोन मोठ्या गड्ड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. लसणामुळे मस्त अशी टेस्ट येते आपल्या सांडग्याला. आणि एक मोठा चमचा आपल्याला इथं जिरं घालून घ्यायचं आहे. मी मिक्सरला वाटून घेते, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालेल. जिरं आणि लसूण घातला ना की सांडग्याला एकदम मस्त अशी टेस्ट येते आपल्या. तर बघा असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर आपण जे डाळी वाटून घेतले ना डाळीमध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. लसूण आणि जिऱ्याची जी आपण पेस्ट केली ती सगळी ह्यात घालून घेऊया. त्यातच आता आपण ना चिमूटभर हिंग घालणार आहे. हिंग घालण्यामुळे स्वाद चांगला येतो आपल्या सांडग्याला. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ना तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे इथं तिखट घालून घ्या. मी एक चमचा तिखट घातलेला आहे आणि दोन चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. कारण का तिखट आपण ना भाजीमध्येही वापरतो, त्यामुळे आत्ता सांडगे करताना आपण थोडेसे कमी तिखटाचेच करायचे आहे, नाहीतर ठसकी बसते. आता हे ज्या लसणाची आणि जिऱ्याची पण पेस्ट वाटून घेतली होती ना ती सगळ्या पिठाला चांगली चोळून घ्यायची आहे. म्हणजे सगळीकडून एकसारखी पिठाला आपल्याला हे पेस्टची चव लागेल. तर बघा जसं व्हिडिओमध्ये करते सेम त्या पद्धतीने हातावर ना चोळून चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ना आपण ह्याचा ना असा घट्ट डो इथं आपल्याला मळून घ्यायचा आहे. पाणी घालताना एकदम घालायचं नाही, नाहीतर पाणी जास्त होईल. त्यामुळं थोडं थोडं पाणी लागन असं पाणी घालून आपण ह्याचा ना सॉफ्ट असा इथं डो मळून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण हे पाणी घेतलं होतं, म्हणजे जी पेस्ट वगैरे चिटकलेली असेल ना ती सगळी निघून जाईल.
तर अशा तऱ्हेने आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सांडगे तुम्ही अनेक प्रकारचे केले असेल पण मटकीच्या डाळीचे सांडगे तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान चवीचे लागतात आणि ना चवीलाही तितके सुंदर असे सांडगे लागतात. तुम्ही नुसतं तेलात तळून जरी खाल्ले ना तरी खूप असे छान सांडगे लागतात. तर थोडं थोडं पाणी घालून बघा मी पीठ इथं मळून घेत आहे. कलर खूप छान दिसत आहे. तर बघा आपला इथं आता ना ह्याचा डो तयार व्हायला लागलेला आहे. त्यामुळे सांगताना सांगितलेलं आहे पाणी आपल्याला इथं थोडं थोडंच घालायचं आहे, एकदम पाणी आपल्याला इथं घालायचं नाही आणि चांगला सॉफ्ट आपल्याला इथं डो मळून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये पाहताय सेम त्या पद्धतीने आता आपण हा इथं ना हा डो मळून घ्यायचा आहे. मस्त असा गोळा झालेला आहे. त्यामुळं सांगताना सांगितलं आहे की भरड आपल्याला इथं जास्त ना जाडसर दळायची नाही, मध्यम स्वरूपाची दळून घ्या, म्हणजे ना तुमचा गोळा मस्त होईल. नाहीतर जाड जर डाळ राहिली तुमची तर ना सांडग्याचं पीठ असं तयार होणार नाही तुमचं. तर आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे बघा. आता ना ओला रुमाल घ्यायचा आहे आणि त्याच्यावर झाकून आपण एक तासासाठी हे असंच ठेवूया. तर साधारण एक तास इथं झालेली आहेत बघा. आता आपण लगेच सांडगे तयार करायला घ्यायचे आहे. आपण पारंपरिक पद्धतीने सांडगे करणार आहे. आता खूप वेगवेगळ्या पद्धतीने सांडगे केले जातात, पण जसं जुनी लोकं करत होते ना सेम त्या पद्धतीनेच आपण हे आज सांडगे इथं करणार आहे. तर त्यातला छोटासा मी ना इथं डो घेतलेला आहे. एका ताटामध्ये मी हे सांडगे करणार आहे. तुमच्याकडे जर टेरेसवर जागा वगैरे असेल तर पॉलिथिन हातरून तुम्ही त्याच्यावर सांडगे करू शकता. तर बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडा थोडा हात लावून पाण्याचा आपल्याला ना हे सांडगे करून घ्यायचे असतात. जास्तही पाण्याचा हात लावायचा नाही, नाहीतर काय होतं सांडग्याचा कलर ना वाळल्यावर ना असा फिक्कट येतो. त्यामुळे ना हलकंसं पाणी लावून आपल्याला हे सांडगे इथे तोडून घ्यायचे आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये करते सेम त्या पद्धतीने ना बोटावर घ्यायचं आणि अंगठ्याने ना थोडासा असा तुकडा त्याचा पाडून घ्यायचा आहे. अशा तऱ्हेने सांडगे केले ना की आकारही खूप छान असा येतो आणि थोडंसं क वेळ खाऊ काम आहे पण ना मस्त असे आपले इथं सांडगे तयार होतात. आकारही मस्त असा असा ह्या सांडग्याला आपला इथं येतो. तर अशा पद्धतीने सांडगे केले तर तर अशाच पद्धतीने मी आता हे सगळे सांडगे ताटामध्येच करून घेणार आहे आणि टेरेसवर वरती उन्हामध्ये वाळत घालणार आहे. तुमच्याकडे पॉलिथिन असेल तर पॉलिथिनवर ना सगळे सांडगे करून घेऊ शकता. सांडगे आपल्याला चांगले कडकडीत उन्हामध्येच वाळून घ्यायचे असतात, नाहीतर सांडगे ना खराब होतात, बुरशी लागते किंवा असा कुबट वास येतो. त्यामुळे आपल्याला सांडगे चांगले कडकडीत उन्हामध्ये ना वाळून घ्यायचे आहेत. भुंगेसुद्धा आपले जर सांडगे चांगले वाळले नाही ना की त्याला भुंगेसुद्धा लागतात. तर ताटामध्येच मी अशा तऱ्हेने सगळे सांडगे आता इथं करून घेतलेले आहेत बघा. खूप छान असा कलर आहे, वाळला तरी नंतरसुद्धा आपल्या सांडग्याला असाच कलर राहतो. तर अशा तऱ्हेने सगळे सांडगे करून घेणार आहे. दोन दिवस कडकडीत टेरेसवर मी उन्हामध्ये वाळून घेणार आहे. सध्या ऊन चांगलं कडकडीत आहे, त्यामुळे मस्त असे सांडगे दोन दिवसात वाळून निघतात. तर पाहू शकता दोन ते तीन दिवसानंतर आपले सांडगे एकदम मस्त असे वाळलेले आहेत. तर अचूक प्रमाणामध्ये तुम्हाला हे सांडगे कसे करायचे हेच दाखवलेले आहे. कलरही खूप भन्नाट असा सांडग्याला आलेला आहे. त्याची भाजी नक्कीच तुमच्यासोबत एकदा शेअर करेल. तर खूप छान असे हे सांडगे आपले तयार झाले. वर्षभर तुम्ही हे सांडगे असे स्टोअर करून ठेवू शकता आणि हवा तवा तुम्ही हे सांडग्याची भाजी करून खाऊ शकता. तेलामध्ये नुसते तळूनसुद्धा खूप छान असे लागतात. तर नक्की करून पहा. पुन्हा भेटूया. Bye bye.